इचलकरंजीच्या वस्त्रनगरीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुरुमाऊली टेक्सफॅब घेऊन येत आहे एक भव्य, आकर्षक आणि स्टायलिश इथनिक आणि इंडो वेस्टर्न वेअरमध्ये भव्य शोरूम, जिथं मिळणार आहे शेरवानी, जोधपुरी, ब्लेझर, फॅन्सी जॅकेट्स, कुर्ता पायजमा, थ्री पीस, हँडवर्क designs, हे सगळं उत्तम दर्जात, खास डिझाईन्समध्ये आणि डोळे दिपावणाऱ्या स्टाईलमध्ये, जे आजच्या काळात प्रत्येकासाठी खास ठरणार आहे. निकम परिवार घेऊन आले आहेत हे नवीन दालन, वस्त्राची नवीन परंपरा. या उद्घाटनाला सर्वांनी यावे. गुरुमाऊली गारमेंटकडून आग्रहाचं आमंत्रण. गुरुमाऊली टेक्सफॅब, ब्रिज स्क्वेअर, महेश सेवा समिती समोर, इचलकरंजी.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी अण्णा यांच्या वाढदिवसानिमित्त 1 एप्रिल रोजी विविध सामाजिक उपक्रमानं हा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, वृक्षारोपण, अनाथ निराधार मुलांना भोजन देणं, गोशाळेमध्ये चारा उपलब्ध करून देण्यासह विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. माननीय अशोक स्वामी अण्णा यांनी प्रयत्नांची शिकस्त, नाविन्याचा ध्यास, दूरदृष्टी या त्रिसूत्रीच्या बळावर वस्त्रोद्योग उद्योग, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात भरारी घेतली आहे. याबरोबरच वाढदिवस हे फक्त निमित्त ठेवून सामाजिक कार्याला बळ देण्याचा विडा त्यांनी उचलला आहे. मंगळवारी 1 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी अरुण विद्या मंदिर इथं मुलांना खाऊ वाटप, सकाळी 9:30 वाजता कलानगर इथं गोशाळा एक टेम्पो चारा वाटप, दुपारी 12 वाजता सुदर्शन कॉलनी पुजारी मळा इथं शिवम केसरवाणी ग्रुपच्या वतीनं वृक्षारोपण आणि सरबत वाटप, अब्दुललाट इथल्या बालोद्यान अनाथाश्रमातील मुलांना सायंकाळचं भोजन वाटप, शांतीनगर परिसर इथं प्रदीप माळगे ग्रुपकडून अशोक स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त पाणपोईचं उद्घाटन आणि सरबत वाटप, तसंच मोफत आयुष्यमान भारत आणि आभा कार्ड कॅम्प आतिक समडोळे ई सेवा केंद्र, जुने शिवाजीनगर पोलीस स्टेशन, मनपा बिल्डिंग इथं 2 दिवस आयोजित करण्यात आला आहे. अशा विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा करण्यात येणार असल्याची माहिती अशोक स्वामी मित्रमंडळ युवा मंच यांच्या वतीनं देण्यात आली.